आपल्याच माहिती आहे की शिवसेना ही सामाजिक क्षेत्रात काम करणारी संघटना आहे आणि हा शिवसेनेचा पूर्वापार इतिहास आहे, कारण रक्तदान हे श्रेष्ठदान म्हणून समजलं जातं आणि ज्या शिवसेनेने रक्तदानामध्ये गिनीज वर्ल्ड बुकमध्ये आपलं नाव नोंदवलेलं आहे आणि रक्ताची गरज ही माणसाला अशा वेळेला कळते ज्यावेळेला त्याला ती आवश्यक असते आणि ते किती महत्त्वाचं आहे ते त्यावेळेला कळतं. आणि म्हणून शिवसेनेच्या सगळ्या शाखा आणि शिवसेनेच्या सगळ्या अंगीकृत संघटना हे रक्तदानाचे कार्यक्रम आयोजित करत असतात. आज हॉटेल हयातमध्ये भारतीय कामगार सेनेच्या वतीने सगळ्या भारतीय कामगार सेनेच्या टीमने इथे कामगारांच्या वतीने रक्तदानाचा हा यज्ञ आयोजित केला आहे. दरवर्षी ते न चुकता रक्तदान शिबिर घेत असतात आणि शिवसेनेने जो हा काय मोठा यज्ञ केलेला आहे त्याच्यात आपलं योगदान टाकत असतात. म्हणजे शिवसेना जे रक्त देते वर्षाला त्याच्यात भारतीय कामगार सेनेचं कॉन्ट्रीब्युशन आहे, शिवसेनेच्या शाखांचं आहे, अंगीकृत संघटनांचं आहे. दरवर्षी साधारण तीनशे बाटल्या, मागच्या वर्षी दोनशे अडुसष्ट बाटल्या दिल्या होत्या, यावर्षी तीनशे बाटल्यांचं टार्गेट आहे. म्हणजे केवळ नुसतं युनियन चालवायची म्हणून चालवायची नाही, तर युनियन चालवताना सामाजिक भान देखील आपण राखलं पाहिजे. ते सामाजिक भान या युनिटचे अध्यक्ष मनोहर धुमाळ आणि त्यांचे सर्व सहकारी हे कायम करत असतात. इथे बाळासाहेबांचा जयंती साजरी केली जाते, त्यांची पुण्यतिथी साजरी केली जाते, वेगवेगळे कार्यक्रम कर्मचाऱ्यांसाठी आयोजित केले जातात. म्हणजे एक कुटुंब म्हणून ह्या हॉटेलकडे भारतीय कामगार सेना बघते. फक्त पगारवाढ आणि नोकरी एवढ्यापुरता मर्यादित न राहता त्यांच्या सर्व सुखदुःखामध्ये सहभागी होण्याचं काम भारतीय कामगार सेना करत असते.